टक्के जास्त आहे. केंद्र सरकार दरवर्षी एफ आर पीमध्ये वाढ करत, पण कारखाने त्याप्रमाणे दर देत नाही. हेच शेतकरी संघटना आणि यंदा ऊस उत्पादकांचे गाऱ्हाणं आहे. त्यामुळे यंदाही ऊस दरासाठी शेतकरी संघटना आक्रमक झालेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कारखान्यांच्या दरासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन छेडले. यंदाच्या हंगामात ऊसाला विनाकपात एक रकमी सदोतीसशे एकावन्न रुपये द्यावेत. त्याचप्रमाणे गेल्या हंगामातील ऊसासाठी एफ आर पी अधिक दोनशे रुपये त्याप्रमाणे अंतिम बिल द्यावं, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा त्यांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर जे साखर कारखाने सुरू झाले आहेत त्यापैकी कोणत्या कारखान्याने किती दर दिला आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरतं. कागल तालुक्यातील बिद्रीच्या श्री दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे यंदाही दर जाहीर करण्यात आघाडी घेतली आहे असली तरी शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळेच तो दर जाहीर केल्याचे सांगितलं जात आहे. बिजलीचा हा कारखाना यंदाचा एक टनाला छत्तीसशे चौदा रुपये विक्रमी दर महाराष्ट्रातला देणार आहे. चेअरमन के पी पाटील यांनी जाहीर केले. गेल्या हंगामात या कारखान्यानं तेहतीसशे सत्तर रुपये दर दिला होता. विशेष म्हणजे या हंगामासाठी चौतीसशे बावन्न रुपये पहिली उचलही जाहीर केली होती. या कारखान्याने यंदा अकरा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. तर सांगलीच्या डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याने या हंगामात तेरा लाख टनापेक्षा जास्त गाळप झाल्यास प्रति टन तेहतीसशेपेक्षा जास्त अधिक दर देण्याचा जाहीर केले. यापुढे गाळप वाढेल तसा वाढता दर दिला जाईल असं कारखान्याचे चेअरमन माजी आमदार मोहनराव कदम यांनी सांगितले. तर दुसरीकडे सातारा जिल्ह्यातील पाटणचा लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखानाने उसाला तीन हजार रुपये प्रति उचल पहिली देणार असल्या.